घरगुती भांडणाला कंटाळून जयपूरमध्ये एका पतीने आपल्या पत्नीचा गळा दाबून खून केला. हत्येनंतर मृतदेह एका पोत्यात भरून आरोपीनं ते पोतं खड्ड्यात फेकून दिलं आणि तो खड्डा झाकण्यासाठी त्यावर रद्दी फेकली. हत्येच्या दुसऱ्या दिवशी पोलिसांना घटनेची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत हे प्रकरण उघड केलं आणि आरोपी पतीला अटक केली. चौकशी दरम्यान पतीने धक्कादायक खुलासा केला आहे. जयपूर शहरातील विश्वकर्मा परिसरात हत्येची ही भयंकर घटना घडली. युपीच्या मेरठ येथील रहिवासी असलेला मोहम्मद शाहिद कुरेशी हरिजन बस्ती शास्त्रीनगर येथे राहतो. गेल्या 2 वर्षांपासून तो बधराना येथील एका भंगार गोदामात काम करत होता. गुरुवार 1 मे रोजी तो त्याची पत्नी फरहीनला गोदामात सोबत घेऊन गेला. 1 मे रोजी दुपारी त्याचा पत्नीशी कशावरून तरी वाद झाला. भांडणादरम्यान मोहम्मद कुरेशीने त्याची पत्नी फरहीन हिचा गळा दाबून खून केला. खून करताना प्रचंड संतापात असलेल्या कुरेशीने फरहीनचे कपडे काढले आणि नंतर तिचा नग्न मृतदेह एका पोत्यात भरला आणि एका निर्जन भागात असलेल्या खड्ड्यात फेकून दिला. मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर तो त्याच्या घरी पोहोचला आणि त्याच्या मुलांजवळ झोपला. शुक्रवारी दुपारी पोलिसांना एका महिलेचा नग्नावस्थेतील मृतदेह खड्ड्यात असल्याची माहिती मिळाली आणि पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. महिलेची ओळख पटल्यानंतर पोलिसांनी आरोपी पतीला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने खून केल्याची आणि मृतदेह लपवल्याची कबुली दिली. यानंतर पोलिसांनी आरोपी पती मोहम्मद शाहिद कुरेशीला अटक केली आहे. पोलीस चौकशीत आरोपी पतीने सांगितलं की त्याची पत्नी दररोज छोट्या मोठ्या गोष्टींवरून भांडत असे. रोजच्या भांडणाला कंटाळून त्याने पत्नी फरहीनची हत्या केली आहे.